तर आजचा पॉईंट आहे natural tools to understand stereochemistry. याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की नेचरमध्ये जे अवेलेबल गोष्टी आहेत त्याचा वापर करून आपण स्टिरिओकेमिस्ट्री कन्सेप्ट कशी समजावून घेऊ शकतो. जसं की पहिलं आहे सिमेट्री. सगळं सिमेट्रीवरून स्टार्ट होतं. जर सिमेट्री नसेल एखाद्या मॉलिक्युलमध्ये तर तो एसिमेट्रिक बनतो आणि त्याच्यानंतर तो कायरल आहे वगैरे वगैरे गोष्टी चालू होतात. तर आता समजा हे फूल आहे, तर फूल हे सिमेट्रिक दिसतंय. या साईडला पान आहे आणि इकडच्या साईडला सुद्धा पान आहे आणि फूल जे आहे त्याचं जर स्ट्रक्चर पाहिलं तर ते सुद्धा सिमिलर आहे. आणि ह्या फूलचे छोटे पार्ट आहेत, हे असे छोटेसे आहेत आणि ते मी जर काढलो आणि ते पाहिले ते सुद्धा एक्झॅक्टली सिमिलर दिसत आहेत. हे सिमेट्री झालं. त्याच्यानंतर एक असं गवताचं मला काहीतरी भेटलं, एक्झॅक्टली नाव नाही माहिती मला याचं, पण याचं स्ट्रक्चर आहे ना, जे टेट्राहेड्रल जिओमेट्री कार्बनची त्याच्यासारखं दिसतंय ते आणि हे खूप युजफुल आहे ते स्टडी करायला. जसं की ज्यावेळेस आपण हे स्ट्रक्चर काढत असतो टेट्राहेड्रल जॉमेट्रीचं, तर काही गोष्टी समजावून घेणं गरजेच्या होत आहेत. जसं की आता समजा की ज्यावेळेस कार्बन आहे तर हे जे चार बॉन्ड्स असतात तर हे असे या टाईपमध्ये असतात, म्हणजे असे या टाईपमध्ये आहे चार बॉन्ड्स. आणि असं ज्यावेळेस आपण दाखवतो, आता समजा मी असं स्ट्रक्चर दाखवलेलं आहे याचं की हे वेज जे आहेत बॉन्ड आणि इकडचा सुद्धा आहे आणि इकडे असे dot, I mean dash bond आहेत. तर हा जो कार्बन आहे ॲक्च्युली कसा दिसेल, तर हे असं आहे की दोन बॉन्ड्स हे तुमच्या साईडला आहेत आणि दोन बॅक साईडला आहेत. आता समजा हे जे आहे गवताचं, तर हे असं आहे. आता हे जे वरचे दोन आहेत तर हे तुमच्या साईडला आहेत आणि हे बॅक साईडला खाली. म्हणजे तुम्ही जर असं पकडलं तर समजावून घेईल तुम्हाला की हे दोन फ्रंट साईडला, हे बॅक साईडला. तर अशा सिंपल गोष्टी वापरून आपण समजावून घेऊ शकतो हे कन्सेप्ट. किंवा आता अजून एक आहे की समजा आपण असं ड्रॉ केलं, एक असं गेलं की आता समजा याचंच ड्रॉ करू. हे एक फ्रंट बॉन्ड आहे टुवर्ड्स अस आणि बाकी सगळे जे आहेत तर ते डॉट आहेत, डॅश सॉरी. आता हा मॉलिक्यूल कसा आहे, हा मॉलिक्यूल हा ॲक्च्युली हा जसा ठेवला आहे तसंच आहे, असं की हा एक तुमच्या साईडने आणि बाकी बॅक साईडने आहे प्लेनच्या, असं पाहता येते मी त्या मॉलिक्यूलला.
आणि एक्झॅक्टली अपोजिट होईल. असं जर पाहिलं तर एक्झॅक्टली अपोजिट, म्हणजे तीन बॉन्ड्स आहेत तुमच्या साईडला, एक बॅक साईडला. तर मग ज्यावेळेस असं ते काढलेलं असतं, असे तीन बॉन्ड्स डार्क करून तुमच्या साईडला दाखवलेले असतात आणि एक डॅश दाखवलेला असतो, तो बॅक साईडचा असतो. त्याचा अर्थ आहे तुम्ही हा जो मॉलिक्यूल आहे ते असं पकडलेलं आहे किंवा असं पाहताय त्याला. हे तुमच्या साईडला तीन आणि एक बॅक साईडला. तर हे म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी आपण ह्या सिम्पल नॅचरली अवेलेबल जे असं पार्ट आहे, ग्रास असेल किंवा काही असेल, त्याच्यावरून आपण समजावून घेऊ शकतो. त्यानंतर आहे इनान्शिओमर्स, ते की म्हटलेलं असं की non superimposable mirror images of each other. आता समजा हे एक डाळी आहे, तर हे पान जे आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं, हे स्ट्रक्चर असे जसे की मिरर इमेजेस आहेत. म्हणजे हे हा पार्ट कन्सिडर केला पानाचा आणि हा पार्ट कन्सिडर केला तर ते इनान्शिओमरसारखे दिसत आहेत. आता नॉन सुपर इम्पोजेबल आहेत की नाही? आता समजा हा जो पार्ट आहे, इकडं मी काढलं आहे थोडंसं, सो we can understand. हे असं आहे, ठीक आहे. आता हे मिरर इमेजेस आहेत, नॉन सुपर इम्पोजेबल आहेत की नाही? जसं हाताचं एक्झाम्पल आहे तसंच हे फ्रंट साईड किंवा एक साईड आहे आणि बॅक साईड आहे. तर आपण याला काढलं या पानाला आणि त्याच्यानंतर ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते नाही आहेत, सुपर इम्पोजेबल नाही आहेत. तर मिरर इमेजेसचं, नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेसचं हे एक्झाम्पल आहे आणि त्याच्यामुळं हे जे एक्झाम्पल आहे हे आहे इनान्शिओमरचं एक्झाम्पल. तर अशा सिम्पल साध्या गोष्टी वापरून आपण जे कन्सेप्ट आहे स्टेरिओ केमिस्ट्रीच्या ते स्टडी करू शकतो.